आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी, म्हणजे 2023मधली ही शेवटची एकादशी आलेली आहे. या वर्षातील शेवटच्या एकादशीला आपल्याला आपल्या मुलांवरून उतरून टाकायची आहे. अशी ही एक गोष्ट, सर्व दोष अडचणी दूर होतील, अभ्यासात नोकरीत व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी नक्कीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील ही शेवटची एकादशी आहे. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की ही एकादशी 2023 या वर्षातील शेवटची एकादशी आलेली आहे. तर आपल्याला आपल्या मुलांवरून उद्या ही एक गोष्ट उतरून टाकायची आहे. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल, त्यांच्या अडचणी दोष दूर होतील, सर्व कामांमध्ये त्यांना मार्ग मिळेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपले मुलं अभ्यासात हुशार असून त्यांना अभ्यासात मार्क चांगले पडत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांची प्रमोशन होत नसेल किंवा एखादा व्यवसाय करत असतील त्या व्यवसायामध्ये देखील सतत अडचणी येत असतील, तसेच लहान मुलं असतील त्यांना बाहेर कुणाची नजर लागलेली असेल, अशा मुलांवरून देखील आपल्याला ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे. मुलं छोटे असो, मोठे असो, कुठल्याही वयाचे असो, तरी आपल्याला हा उपाय त्यांच्यावरून करायचा आहे. एखादा नोकरी करत असेल त्यामध्ये देखील भरपूर अडचणी येत असतील किंवा छोटे मुलं असून ते सारखे रडत असतील, चिडचिडपणा करत असतील, जेवण करत नसतील, त्यांना बाहेरचे दोष, नजर, अडचणी लागल्या असतील, अशा मुलांवरून देखील आपल्याला ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे. तर आपल्याला मुलगा अभ्यासात हुशार असून देखील अभ्यासात त्याला यश येत नसेल तर त्यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जर आपल्या मुलांना दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकून जर आंघोळ घातली तर आपल्या मुलांचे बघा जे काही दोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम मीठ करत असतं. तर त्या पाण्याने दररोज जर मुलांना आंघोळ घातली किंवा शनिवारी घातली तरी देखील नक्कीच आपल्याला त्याचा फरक जाणवेल. आणि अशा काही तिथींवर आपण हे जर उपाय केले तर त्याचा देखील फरक पडत असतो. तर उद्या शनिवार आहे आणि भागवत एकादशी आहे, तर उद्या नक्कीच आपल्याला आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय आपण आपल्या कोणत्याही मुलासाठी करू शकतो. छोटं बाळ असो, मोठे असो किंवा सर्वात मोठे म्हणजे लग्न झालेले असले तरी चालेल, त्यांच्यावरून देखील हा उपाय आपण करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला हिरव्या वाळलेल्या लाल 7 मिरच्या घ्यायच्या आहे. आपल्या घरामध्ये पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. ती जर नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यातली आपण लाल मोहरी घेतली तरी चालेल. आणि त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकून आपल्याला ती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहे. मुलांवरून आपल्याला ती वस्तू 7 वेळेस उतरवायची आहे. डोक्यापासून तर पायापर्यंत असे 7 वेळेस उतरवायचे आहे. आणि उतरवल्यानंतर ती वस्तू आपल्याला एखादी आडगं जागेमध्ये किंवा तुमच्याकडे जर कोळसा असेल किंवा तुमच्याकडे कोळसा असेल किंवा घरामध्ये तुमच्या चूल वगैरे असेल तर त्यावर तुम्ही ते जाळायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या अडगं जागेमध्ये किंवा निर्माल्य म्हणजे कचऱ्यामध्ये टाकून दिलं तरी चालेल. तर हा उपाय आपल्याला उद्या दिवसभरामध्ये समजा 12च्या आत करायला जमलं तर करा, नाही तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष टायमिंग नंतर केला तरीही चालेल. तर हा उपाय आपण कोणत्याही मुलासाठी करू शकतो, छोटा मोठा किंवा लग्न झालेले त्यांना नोकरीत व्यवसायात प्रगती होत नसेल अशांसाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. तर तुम्ही म्हणता 2 मुलं आहेत तर प्रत्येकावरून आपण ह्या वेगवेगळे वस्तू घेऊन उतरवायच्या आहे. एकच वस्तू सर्व मुलांवरून न उतरवता एका मुलासाठी 7 मिरच्या, त्यामध्ये थोडी पिवळी मोहरी किंवा लाल मोहरी, थोडं खडे मीठ घेऊन आपण ती वस्तू त्यावरून उतरायची आहे. दुसरा मुलगा असेल तर परत लाल मिरच्या घेऊन परत ह्या सर्व वस्तू घेऊन आपण अशा आपल्या घरात जेवढे मुलं आहेत तेवढ्यांवरून उतरवून त्या डस्टबिनमध्ये किंवा तुमच्याकडं जर कोळसा असेल तर त्यावर जाळायचा आहे. तर असा हा उपाय उद्या आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी आहे तर आवर्जून करायचा आहे. सर्व मुलांचे दोष अडचणी दूर होतील, अभ्यासात नोकरीत ज्या काही प्रॉब्लेम आहे त्यातून देखील सुटका होईल आणि त्यांची प्रगती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की करा. धन्यवाद.